अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जन्माष्टमीची नक्की उपवासाची कोणती तारीख आहे आणि कोणती योग्य तारीख जी आहे ती तुमच्यासाठी योग्य असणार आहे आणि त्यातला शुभ मुहूर्त कुठला आहे आणि शुभ योग कुठला आहे. कारण 2 दिवस असतात, म्हणजे आदल्या दिवशी ज्या दिवशी जन्म होतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कृष्णाष्टमी असते. तर ह्या दोन्हीपैकी कोणत्या दिवशी तुम्ही उपवास करावा आणि कोणता मुहूर्त घ्यावा आणि कोणता शुभ योग आहे, त्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर जन्माष्टमीचा जो सण आहे तो श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला साजरा आपण करतो आणि याची साजरी करण्याची परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. मध्य प्रदेशात आणि उत्तर भारताच्या बऱ्याचशा भागात पौर्णिमांत महिना असलेले पंचांग वापरतात. त्याच्यामुळे या दिवशी तेथे भाद्रपद कृष्ण अष्टमी असं म्हणलं जातं. दरवर्षी या तिथीबाबत संभ्रम निर्माण होऊन जन्माष्टमी 2 दिवस साजरी केली जाते. यावेळी जन्माष्टमी कोणत्या दिवशी आहे आणि कधी आहे आपण आता हे बघूया. तर जन्माष्टमी हा सण खूप खूप मोठा सण आणि खूप अगदी साजरापणे केला जातो. तर अचूक तारीख त्याची नक्की कोणती आहे आपण ती बघूया. यावर्षी जन्माष्टमी 2 दिवस साजरी होणार आहे. सामान्य भाविक 18 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा उपवास करतील, तर 19 ऑगस्ट रोजी वैष्णव समाजातील लोक म्हणजेच ऋषीमुनी जन्माष्टमीचा उपवास उत्सव साजरा करतील. तर हे ज्या त्या प्रांताप्रमाणे इथे उपवास आणि त्याची पूजा केली जाते. अष्टमी तिथी 18 ऑगस्ट रोजी रात्री 9:21 सुरू होईल, जी 19 ऑगस्ट रोजी रात्री 10:51 चालेल. आता ह्या जन्माष्टमीतला शुभयोग कोणता आहे आणि तो कधी बनतो आपण बघूया. यंदाची जन्माष्टमी आणखी खास आहे, कारण जन्माष्टमीच्या दिवशी वृद्धी योग सुरू झाला आहे. याशिवाय या दिवशी अभिजित मुहूर्त देखील असेल, तर तो दुपारी 12:05 तर 12:46 असेल. जन्माष्टमीला ध्रुव योग देखील तयार झालेला आहे. तर 18 ऑगस्ट सकाळी 8:41 तर 19 ऑगस्ट रात्री 8:51 तो राहणार आहे. दुसरीकडे वृद्धियोग 17 ऑगस्ट रोजी रात्री 8:46 सुरू होईल आणि 18 ऑगस्ट रात्री 8:41 राहणार आहे. असे मानले जाते की जन्माष्टमीला वृद्धियोगात जर का तुम्ही पूजा केली तर तुमच्या घरातील सुख संपत्ती वाढते आणि देवी लक्ष्मीचा सदैव तिथं वास असतो.
आता जन्माष्टमीची विधी आपल्याला कशी करायची आहे ही मागच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितलीच आहे, पण परत एकदा तुम्हाला चांगल्या रीतीने अगदी योग्य पद्धतीने परंपरे पद्धतीने सांगते. जन्माष्टमीच्या दिवशी लोक खऱ्या भक्तीने उपवास करून भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस साजरा करतात. उपवास अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. व्रत पाळण्यांनी सप्तमी तिथीपासूनच ब्रह्मचर्य पाळायला सुरुवात करावी आणि सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवावं. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून हातात गंगाजल घेऊन व्रत करण्याचा संकल्प करावा. काही घरांमध्ये जन्माष्टमीच्या दिवशी सुंदर तबकडी सजवली जाते आणि स्तनपान करणाऱ्या देवकीची किंवा बाळगोपाळाच्या मूर्तीची पूजा केली जाते. जर तुम्हाला देवकीची मूर्ती सापडत नसेल तर तुम्ही गाय आणि तिच्या वासरेचीही पूजा करू शकता. रात्री 12 वाजता भगवान श्री कृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी आपण भरपूर पाळणा, गीत भरपूर म्हणून अन्नदानासाठी फळे, मेवा, पिठाची पंजिरी आणि पंचामृत देखील आपण ठेवू शकतो. रात्री देवाचा भोग अर्पण केल्यावर तुम्ही स्वतःही ते फळं खाऊ शकता. जन्माष्टमीच्या दिवशी काही घरांमध्ये श्रीकृष्णाचे बालरूपाची विधिवत पूजा केली जाते. पंचोपचारे ती पूजा केली जाते. अशा पद्धतीने आपण ह्यावर्षी हा जन्माष्टमीचा जो सण आहे तो साजरा करणार आहोत. आणि अशाच पद्धतीने तुम्ही जर का साजरा करणार आहात तर नक्कीच मला कमेंटमध्ये लिहून सांगा की तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे. आणि त्याचबरोबर शुभ मुहूर्त आणि हा एवढा छान योग आलेला, खूप मस्त योग आलेला, ज्या दिवशी आपण आपल्या घरात लक्ष्मी देवीचा वाससुद्धा वाढवू शकतो, अशा पद्धतीने जर का तुम्ही पूजा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा पण होणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्कीच लवकरात लवकर कळवा. भेटूया परत एकदा पुढच्या परत एकदा छानशा माहितीपूर्वक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.